जसजशी निवडणूक पुढे जात राहिली त्यावेळेला जयंत पाटील असतील किंवा विशाल पाटील असतील किंवा सगळे मित्रपक्ष जे आहेत महाविकास आघाडीचे, ते सगळे ताकदीने या निवडणुकीत उतरले आणि हे अनपेक्षित होतं, कारण मिरजेमध्ये असं कधी घडलं नव्हतं आणि ही ताकद मिळाली. याशिवाय उद्धव सेनेनं सुद्धा स्वतः अनेक नेत्यांना या ठिकाणी आणून या ठिकाणी सभा घेतल्या, प्रचार केला आणि त्याचा परिणाम असा झाला की एकतर्फी वाटणारी ही निवडणूक ही एकतर्फी राहिली नाही आणि ग्रामीण भागापासून मिरज शहरापर्यंत या निवडणुकीमध्ये अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या, जातीय समीकरणं बदलली आणि या बाकीचे जे मतदारसंघ आहेत ज्या ठिकाणी चुरशीच्या लढती होत आहेत त्या विधानसभा मतदारसंघाप्रमाणे या ठिकाणी चित्र निर्माण झालं. आज या घडीला अशी स्थिती आहे की तानाजी सातपुते हे प्रतिस्पर्धी, तुल्यबळ प्रतिस्पर्धी म्हणून आता ओळखले जाऊ लागलेत, कारण गेल्या 2-3 दिवसांमध्ये जो बदल घडला, जी ताकद मिळाली त्यांना, जी रसद मिळाली, त्याच्यामुळं मिरजेमध्ये कोणता कसा निकाल लागू शकेल हे सांगताही येणार नाही, इतपत ही निवडणूक चुरशीची झालेली आहे. आणि कदाचित बरेच जण असं म्हणतात की निसटता पराभव होईल. मागच्या वेळेला सुद्धा अशीच परिस्थिती झाली होती की बाळासाहेब होनमोरे जे होते ते नवखे होते, नवखे मानले जात होते, परंतु त्यांनी सुद्धा खूप त्यांना काठावर आणलं. म्हणजे मताधिक्य त्यांना जरी मिळालं असलं तरी मागच्या मताधिक्यामध्ये त्यांची घट झाली. 2019ला त्यांच्या मताधिक्यामध्ये घट झाली होती. आणि बऱ्याच वेळेला असं म्हटलं जातं की प्रस्थापित जो नेता असतो त्याचं वजन जास्त असतं, त्याची यंत्रणा जास्त असते, त्याच्याकडे ताकद जास्त असते, नेते जास्त असतात, तोच माणूस निवडून येतो. हे गणित, हे समीकरण मिरजेमध्ये लागू होत नाही, कारण हाफिज दत्तुरे सुद्धा नवखे होते ज्यावेळेला त्यांना पहिल्यांदा उमेदवारी मिळाली होती आणि अचानक त्यावेळेला जे निवडून आले होते आणि त्यावेळेला काँग्रेसचे दिवंगत नेते पतंगराव कदम यांनी सुद्धा म्हटलं होतं की ह्या व्यक्तीला मी ओळखतही नव्हतं, यांना तिकीट मिळालं आणि ते व्यक्ती आमदार होते हे सुद्धा मला माझा विश्वास बसत नाही, असं काहीसं वातावरण त्यावेळेला होतं. कदाचित तसंही चित्र या निवडणुकीत दिसू शकतं, परंतु निकाल काय लागेल हे आता सांगता येणार नाही. परंतु जे वाटत होतं की भाजपला या ठिकाणी सहज फायदा होईल, सहज ही इलेक्शन लागेल आणि आपल्या हाती लागेल असं वाटत होतं, ते चित्र आता सध्या दिसत नाही. चुरशीची लढत झाली आहे, कदाचित भाजपचा विजय झाला तर तो काठावर होईल आणि कदाचित निकाल लागला तर तो धक्कादायक सुद्धा लागू शकतो.